सगळ्यांना गुड आफ्टरनून. आपली सकाळ आधीच झाली होती. जसं आपण सकाळी उठलो तर आपल्याला कॉल आला डिलिव्हरी बॉयचा फ्लिपकार्टवरून की सर तुमचा ऑर्डर आलेला आहे, तुम्ही ओ टी पी द्या आणि माझा ऑर्डर घ्या. तर आपण तो ऑर्डर घेतला आहे. तर आता आपण बघू, आपण काहीतरी ऑर्डर केलं आहे ते तुम्हाला दाखवतो. त्याचा आपण आता करणार आहे अनबॉक्सिंग. आणि हा प्रोडक्ट जो आहे जो आपण अनबॉक्सिंग करणार आहे, तर हा प्रोडक्ट आपण दोन तारखेला आपण ऑर्डर केला होता. आजची डेट आहे सात, सात म्हणजे सात तारखेला याची डिलिव्हरी होती, पण आज आपल्याला सहा तारखेला हा डिलिव्हरी आलेला आहे. कारण की आपण फ्लिपकार्टचे डेली यूज कस्टमर आहोत. डेली आपण फ्लिपकार्ट यूज करतो आणि काही ना काही प्रोडक्ट्स, कपडे किंवा कुर्ता असं मागवत असतो. तर बघूया, याला अनबॉक्स करूया आणि बघूया याच्यामध्ये काय निघतंय, कसं निघतंय. आपण जे प्रॉपर प्रोडक्ट मागवलंय तेच निघतं की दुसरं काही की फेक. चला चला करूया अनबॉक्स. आपला अनबॉक्स करायला आपल्यासोबत आपला रोहन पण आला आहे. तर बघूया, तो पण आपल्या कंपनी देतोय. तर आधीला खोलूया आपण. त्याची पॅकिंग जी आहे ती चांगली केली आहे, म्हणजे टेप वगैरे मारून सगळं एकदम मस्त आहे. हे जे आहे असं असं आहे प्रोडक्ट, हे आहे, हा आहे. आणि याच्यासोबत अजून काही आपल्याला एक गिफ्ट आणि हे स्पेशल आपला मेन हत्यार आहे, काय म्हणतात त्याला, माईक.
माईक.
चला आपण करूया अनबॉक्स. वा वा, याला आपल्याला इलेक्ट्रिक आहे बहुतेक आहे. चार्जर पण दिला आपल्याला यासोबत, चार्जर. आणि आणि हे त्याचं मॅन्युअल आहे. आणि हे जे आहे मेन आपलं हतियार, आपण जे मेन आपलं हेच आहे, अजून काही नाही.
हो.
अरे रे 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 रे, ओ what a vision.
खतरनाक दादा.
खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, प्रीमियम क्वालिटीचं आहे. याला इथे प्लास्टिक वगैरे सगळं दिलंय. आणि हा इथं मोबाईल टांगायचा स्टँड आहे आणि ह्याला आपण असं उभं पण राहू शकतो.
हे मोठं पण होतं का दादा?
हे मोठं पण होतं, स्टँडिंग स्टँड म्हणजे पोझिशनला. आता हे मोठं पण होतं, ते मोठं कसं होतं ते बघावं लागेल. असं आहे हे, बघूया. वा, पण झालेलं आहे. अरे रे रे, एकदम पॉवरफुल. अशी आपण स्टिक पकडणार आहे. याचं पण विजन तुम्हाला कॅमेरा क्वालिटी दाखवतो शॉर्ट्समध्ये. हे आहे आपलं स्प्रिंग जे आपण फोन ठेवणार. हा फोन ठेवून तुम्हाला दाखवतो. हा असा आपल्याला फोन येणार आहे बघा. इथे हे टाईट करायचं बटन, हे थोडं चांगलं आहे, व्हिडिओ काढायला आपल्याला हेल्पफुल आहे. कसं चांगलं आहे काय तुम्हाला तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये की कसं आहे काय नाही. आता हे स्टँडिंगचं एकदा बघूया आपण, राहतं की नाही. कट करणार आहोत सगळे, हाय हॅलो काय आपण जे करतो ते तरी बंद करूया, फोन वगैरे काढूया. लॉक माईक पण आहे, माईक दाखवतो तुम्हाला. हा कॉलर माईक आहे, तुम्ही कुठेही कॅरी करू शकता. दाखवतो. वायर पण थोडी लांब आहे, म्हणजे आपण कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये बॅगला असलं तरी. मोठा माईक दिला आपल्याला, चार चार किंवा पाच फूटचा असेल हा बहुतेक. असं ह्याला लावून फोनमध्ये कनेक्ट करून आपण बोलू शकतो. पण अगर हे ब्लूटूथ माईक असला असता आपल्याला थोडा फायदा झाला असता. असं असतं बघा माईक. क्वालिटी आपण चेक करू, ते पण तुम्हाला दाखवतो त्याच्यामध्ये. एवढाच प्रोडक्ट आलेला मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओ आपले सगळे ब्लॉग्स ह्याच्यावरून शूट होतील, सेल्फी स्टिकवरून शूट होतील. सेल्फी स्टिकचा पण एक तुम्हाला जे इंट्रो दाखवतो, माईकचा पण एक इंट्रो तुम्हाला दाखवतो. तर हे सगळं आहे. आपल्याला छोटं चार्जर मिळालं आहे. हे चार्ज कशाला करणार ते मला, अच्छा ओके, स्टिकला. ह्याला एक छोटी लाईट पण दिली इथे बघा. हे बटन दाबलं तर ही लाईट चालू झाली. उन्हामध्ये तुम्हाला दिसत नसेल, जवळ या मग तुम्हाला दाखवतो. हा बघा, ही लाईट बघा, लाईट दिसते. ही लाईट पॉवरफुल आहे. असा लेवल आहे, हा सेकंड लेवल, हा फर्स्ट लेवल, हा सेकंड लेवल, याच्यानंतर दोन लेवल आहेत लाईटचे. बघू आता ह्याचा तुम्हाला इंट्रो दाखवतो. तर आपला व्हिडिओ आपण इथंच संपूया. सगळे प्रोडक्ट तुम्हाला दाखवतो एंडला. तर असंच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
शेअर करा.
व्हिडिओमध्ये कमेंट करा की तुम्हाला कसं आवडलं आणि तुम्हाला पाहिजे असेल तर बायोमध्ये आपली लिंक आहे फ्लिपकार्टची, ऑर्डर करू शकता तुम्ही पण. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.